श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी Mayuri Sonawane तुमचे खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गुरुचरित्राचा प्रत्येक अध्यायाचे महत्त्व काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत ते आज आपण बघणार आहोत. गुरुचरित्रातील बावीसवा अध्याय वाचल्याने वांझपणा दूर होतो व बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय एकतीसावा पतीवर येणारे सर्व संकटे विघ्न टळतात. अध्याय एकविसावा मृत्युभयापासून मुक्तता होते. अध्याय आठवा विवाहयोग जुळून येईल. गुरूचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदांची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरूचरित्र लिहिले गेले. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार यांच्या वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःख मुक्त होतो. घरामध्ये गुरूचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरूचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरूचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती पुढीलप्रमाणे. अध्याय एक नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दोन कालीबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. अध्याय तीन गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चार स्त्रीछलपणाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाच शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहा दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठ बुद्धिमांद्य नाहीशी होतात, विवाहकार्य सुलभ होते. अध्याय नऊ सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरावा वांचदोष तसेच वेड नाहीसे होते.
अध्याय बारावा. संकटे, दैन्य, दारिद्र्य याचे निवारण होते. अध्याय तेरावा. सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदावा. प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. अध्याय पंधरावा. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळावा. आदरणीयांची निंदा, अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरावा. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरावा. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणिसावा. भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी पुण्य लाभते. अध्याय विसावा. गुरुस्मरण करुनी मनी, पूजा करी वो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मसंबंध परिहरेल. अध्याय एकविसावा. मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय बाविसावा. वांझपणा दूर होतो, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय तेविसावा. पिशाचबाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोविसावा. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचविसावा. अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्विसावा. शत्रू निष्प्रभ होऊन शरण होतात. अध्याय सत्ताविसावा. गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विज्ञानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय एकोण अठ्ठाविसावा. वाईट कर्मांचे दोष दूर होतात, सप्तश सापडतो. अध्याय एकोणतिसावा. स्त्रीछल दोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तिसावा. कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय एकतिसावा. पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय बत्तिसावा. वैधव्यांचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतिसावा. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतिसावा. प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय पस्तिसावा. हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तिसावा. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदतिसावा. मूढ बुद्धी नष्ट होऊन गो योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते.
अध्याय अडतिसावा निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीसावा सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीसावा कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीसावा सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीसावा विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश मिळते. अध्याय त्रेचाळीसावा गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीसावा मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीसावा कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय सेहेचाळीसावा चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीसावा पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीसावा गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळते. अध्याय एकोणपन्नासावा तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे शमन होते. त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एकावन्नवा सुख समृद्धी व अंती मोक्ष प्राप्त होते. अध्याय बावन्नवा श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचण्याचे फळ मिळते. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.